चला, सामन्याला होते सुरुवात, मात्र 18 चेंडू आणि 34 धावांचा पाठलाग आहे. धीरज भोईर, पहिला बॉल आणि पहिल्या चेंडूवरती नापा तोला बल्ला बोला, भेज दिया आसमान में पहली गेंद पर बोला. भूषण पाटील, नवी मुंबईचा कोहिनूर आणि पहिल्याच बॉलवरती आपल्या बॅटिंगचे जलवे तो दाखवतोय. यावेळेला खोलात टाकला, खोदून काढला, सरळ बॅटने, सीधी बॅट, नो बकवास, बॅक टू बॅक दुसरा षटकार भूषण पाटीलच्या बॅटमधून. का मला नवी मुंबईचा कोहिनूर म्हणून ओळखलं जातं याची आज तो खऱ्या अर्थाने प्रचिती देतो या लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील क्रीडा नगरीवरती. एक धुवाधार सुरुवात. इंग्रजीमध्ये जसं म्हटलं जातं ना की "Well begun is a half done", तर तसंच काहीच म्हणावं लागेल भूषण पाटीलच्या या बॅटिंग नंतर. पहिल्या दोन चेंडूमध्ये एक डझन धावा त्यांनी जमवलेत आपल्या टीमच्या विजयासाठी. 18 मध्ये 34 बनवायचे होते, पहिल्या दोन बॉलमध्येच 12 आलेत. अजून 16 बॉलचा खेळ बाकी आहे आणि 16 मध्ये 22 ची गरज. तिसराही, वा, हेलिकॉप्टर शॉट, फटक्यात आहे वजन आणि पुन्हा मिळतील धावा अर्धा डझन. सलग तीन षटकार भूषण पाटीलच्या बॅटमधून. मित्रांनो, बॅटिंग आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या भूषणच्या बॅटिंगसाठी. तुम्ही फक्त बॉल पुरवत राहा, मी बॉल घालवत राहीन. आयोजकांचं मात्र थोडंसं नुकसान करतोय भूषण. तीन चेंडूमध्ये 18 ठोकलेत. काय फटका सजवलाय! तिसरा षटकार अगदी पाहण्याजोगा होता. पाहावा पाहावा आणि पाहतच राहावा असा हा एक लांब लचक षटकार येतोय भूषण पाटीलच्या बॅटमधून.